चिंदर ग्रामपंचायत उपसरपंचपदी श्रीदेव रामेश्वर ग्रामविकास आघाडी चिंदरचे महेंद्र मधुकर मांजरेकर हे विजयी झालेत. उपसरपंच दीपक सुर्वे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. त्या जागी महेंद्र मांजरेकर यांची निवड झाली आहे. सरपंच नम्रता महांकाळ यांच्या अध्यक्षतेखाली व ग्रामपंचायत अधिकारी भगवान जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. उपसरपंच पदासाठी महेंद्र मांजरेकर यांच्यासह शशिकांत नाटेकर, केदार परुळेकर यांनी उमेदवारी अर्ज भरले होते. मात्र निवडणुकीपूर्वी केदार परुळेकर यांनी आपला अर्ज मागे घेतला. गुप्त मतदान प्रक्रिया पार पडली. ग्रामपंचायतच्या नऊ सदस्यांनी त्यासाठी मतदान केलं. महेंद्र मांजरेकर यांना सहा मते तर शशिकांत नाटेकर यांना दोन मते पडली, तर एक मत बाद झालं. या निवडीनंतर बोलताना उपसरपंच महेंद्र मांजरेकर आणि भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर काय म्हणाले, पाहूयात.
आज या ठिकाणी उपसरपंचाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये आम्ही दोन हजार एकवीसमध्ये रामेश्वर विकास आघाडी म्हणून या नावाने ही निवडणूक एका छत्राखाली निवड लढवली होती आणि पक्षविरहित होती आणि आजही ती आमच्यात अबाधित आहे. आणि अचानक सहा महिन्यात हे जे राहिलेले आहे त्या सहा महिन्यामध्ये ही जी सरपंच उपसरपंच जे सुर्वे आहेत, दीपक सुर्वे यांनी राजीनामा दिल्यामुळे वेकंट होती सीट आणि त्यामुळे आमच्या आघाडीचे जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, ज्या ठिकाणी आघाडी ज्यांनी निर्माण केली, उदाहरणार्थ आमचे धोंडी चिंदरकर, संतोष गावकर, त्यानंतर आमचे महेश मांजरेकर आणि आमचे इतर सर्व सन्मानीय आणि आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी होते. त्यांनी एकमुखाने मला या ठिकाणी सहा महिने का असेना परंतु संधी दिली आणि आम्ही गेली साडेचार वर्ष या सभागृहात बसताना कोणताही पक्ष आणला नाही. गाव विकास हेच आमचं स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही दूरदृष्टीने या ठिकाणी आम्ही निर्णय घेतलेले आहेत. राहिलेल्या सहा महिन्यात सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारचा आमचा परफॉर्मन्स दाखवू आणि हा गाव मालवण तालुक्यात सर्वात मोठा गाव असून हा विकासभिमुख असावा हे आमचं स्वप्न आहे. या ठिकाणी आमचं तलाव आहे, या ठिकाणी आमचं भगवनगडसारखं एक चांगलं ऐतिहासिक स्थळ आहे, तो विकसित करण्याकामी आणि शासनाचा शासनाकडनं तो निधी आणून या ठिकाणी चांगलं विकसित गाव म्हणून हे या ठिकाणी आमचं करण्याचं स्वप्न आहे आणि ते आम्ही एकजिनसीपणाने आम्ही ही टीम पुढेही साकार करू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. रामेश्वर विकास आघाडी म्हणून दोन हजार एकवीस साली जी आम्ही समविचाराचे लोक एकत्र येऊन गावाची विकास हा संकल्प मनात घेऊन आम्ही या ठिकाणी जी विकास आघाडी निर्माण केली, मध्यंतरीच्या कालखंडामध्ये साडेचार वर्ष सातत्याने चांगल्या प्रकारचं आमच्याकडे एक जिन्सी काम चालत होतं आणि अचानक त्या ठिकाणी एक आमच्या विकास आघाडीतील पॅनलमधील एका व्यक्तीला सहा महिने वेकंट करायचे आणि त्यांना द्यायचं असं ठरवलं गेलं, परंतु मध्यंतरीच्या कालखंडामध्ये ती व्यक्ती जी होती ती दुसरीकडे गेल्यामुळे ही निवडणूक अपरिहार्य झाली, नाहीतर ती बिनविरोधच होणार होती आणि त्यामुळे या ठिकाणी मी मला जी संधी दिली गेली, मी कोणती अट पाच वर्ष टाकली, विना अट मी पाच वर्ष पाठिंबा दिला होता रामेश्वर विकास आघाडी, कोणती अपेक्षा केली नव्हती पदाची, परंतु मला या सर्व जे मान्यवर आहेत यांनी मला विनंती केली आणि त्या विनंतीचा मान मी ठेवला आणि गावाचा विकास काहीतरी चांगल्या प्रकारे होईल अशी त्यांची एक संकल्पना आहे, त्यांच्या मा-, मानसिकता आहे आणि त्यामुळे मी ती उपसरपंच हे पद त्यांचं स्वीकारलेलं आहे आणि गावासाठी पूर्ण वेळ देऊन मी योग्य न्याय देईन.
त्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने मी नेहमी म्हणतो, श्री माऊली श्री रामेश्वर त्यांना वंदन करतो. आणि चिंदर गाव हा मालवण तालुक्यातील भौगोलिक क्षेत्र त्याचं मोठं आहे असा असलेला मोठा गाव आणि ह्याची उपसरपंच निवडणूक आज होती. आणि ह्या सगळ्या निवडीमध्ये ती पहिल्यापासून बिनविरोध व्हावी, म्हणजे हा माझा, मी तालुका अध्यक्ष होतो, निवडणूक बिनविरोध व्हावी अशी माझी अपेक्षा होती. आणि हे सगळं माझ्या मी सदस्यांशी बोललो होतो, सगळ्यांशी चर्चा केलेली होती. आणि त्याच्यात या गावामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं राजकारण आणता आणता म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सध्या जे काय राजकारण चालू आहे ते या तालुक्यात, जिल्ह्यात, तालुक्यात नाही तालुकाध्यक्ष, आणि या ठिकाणी तालुकाध्यक्ष भाजपचा म्हणून मला घेरण्याचा प्रयत्न केला. या हे घेरण्याचा प्रयत्न झाला हा काय मी शिंदे गटाने केला किंवा अन्य कोणी केला असं मी समजणार नाही, परंतु ज्याला सत्तेचा नाही, सत्तेचं सोडा, पण ज्यांच्यामध्ये पैशाचा माज आलाय आणि गावागावात जाऊन आम्ही प्रत्येक गावातील भाजप कार्यकर्ते गावातील लोकांना विकत घेऊ शकतो, अशा लोकांचा जो माज चढला होता, जो चालू आहे, तो माज उतरवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो की हे सगळं मी निमित्त आहे भारतीय जनता पार्टीचा आहे. महेंद्र जे आता जे बसलेले चव्हाण माझ्या मांजरेकर हे माझ्या डाव्या बाजूला बसलेले हे ते काँग्रेसचे आहेत, परंतु ज्यावेळी पहिल्या वेळेला आपण ग्रामपंचायत सुरुवातीला बसलो दोन हजार एकवीसमध्ये, तेव्हा हे पूर्णपणे गाव विकास आघाडीचे पॅनल होतं. त्यावेळी पाच आमचे सहा आणि त्यांचे पाच होते, त्यावेळी हे ठामपणे आमच्या पाठीशी राहिले आणि त्यावेळी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता त्यांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला होता, कसल्या विना अट दिला होता. आणि ते आमचे रामेश्वर विकास आघाडी गावचं पॅनल होतं ते, आणि त्यांना पण या ठिकाणी आपण शब्दात त्यांना पूर्णपणे हे केलं. त्यानंतर हे आमच्या सध्या सरपंच आहेत, माझ्या दोन्ही बाजू दोन्ही सरपंचांच्या मध्ये मी बसलेलो आहे, मला माझी जाण आहे. परंतु मला खेदाने सांगावं लागतं की आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं काम जे सुरू आहे ते अतिशय वाईट आहे, निंदाजनक आहे. मी माननीय राणे साहेब, मी माननीय निलेश राणे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय नितेश राणे साहेब पालकमंत्री आणि माननीय प्रभाकर सावंत यांनाही मी सांगणार आहे ह्या ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना ज्या लोकसभेमध्ये, ज्या विधानसभेमध्ये, या निवडणुकीमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, त्याच कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं जे काम जे कोणी करत आहेत, या ठिकाणी माननीय निलेश राणे साहेबांना विनंती करतो. मी माननीय आमचे या कोकणचे नेते आमचे दादा राणे साहेबांना विनंती करतो, माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेबांना विनंती करतो आणि माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांना विनंती करतो आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर यांना विनंती करतो की आगामी होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, ह्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला एक संघ लढायच्या असतील, भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा महायुती म्हणून जर लढायचं असेल तर आपसात जे काय कार्यकर्ते भिडवण्याचं काम जे कोण करत आहेत त्याच्यात ही नेते मंडळी लक्ष येतील असं मला वाटतं. कदाचित मी असं बोललो जाहीर प्रेस म्हणून म्हणून माझ्या तालुका अध्यक्ष म्हणून कारवाई होईल असंही मला समजा समजा झाली तर मी कधी पद आणि पैसा याच्याकडे कधीच बघितलं नाही, मी विकला गेलो नाही. आणि मी सांगतो की माझ्या वैशिष्ट्य सांगतो की माझ्या गावातले लोकसुद्धा विकले गेले नाहीत. मला अभिमान आहे, मी या चिंदर गावचा आहे. आणि हे सांगतो, जर असं भारतीय जनता पार्टीच्या अंगावर कोण आलं तर अशा युती आघाडी होतील, परंतु ह्या गोष्टी आम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून मी तर सहन करणार नाही. यापुढे अनेक गोष्टी घडतील. म्हणून माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे की ह्या ज्या गोष्टी करून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आज त्या ठिकाणी उबाठाचे दाखवले जातात अनेक गावामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते घेऊन जे का अंगावर सोडण्याचं काम चालू आहे, अतिशय दुर्दैव आहे. तरी माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे, तुम्ही वेळीच लक्ष घाला, अन्यथा या कार्यकर्त्यांची जर मने दुखावली गेली तर हे युती म्हणून एकत्र येणार नाही किंवा महायुती म्हणून एकत्र येणार, ते असं पाडापाडीचं राजकारण करतील. आणि त्याही पलीकडे सांगतो, जर मने दुखावली तर दोन हजार एकोणतीसला तर आमचं स्वप्न आहे महायुती म्हणून परत सत्तेत यायचं, हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर सुद्धा ह्या कार्यकर्त्यांची मनं दुखवता कामा नये. ही सर्वस्वी जबाबदारी आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांची आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तळमळीने बोलतो, मला जाण आहे मी काय बोलतो, मी सुद्धा कारण गेली पस्तीस वर्ष राजकारण आहे, पण माझ्या गावामध्ये मला कोणी घेरण्याचा प्रयत्न केला किंवा मला घेरण्याचा, मी ज्यावेळी ह्या राजकारणात पडलो तेव्हा डोक्याला कफन आणि घरात तुळशी पद्धतीवर बाहेर पडलेलो माणूस आहे. मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही. आणि म्हणून मी एक म्हणतो, याच्यातून चांगल्या प्रकारचा मेसेज जाईल. माझ्या लोकांना विनंती करतो, एक हाती हा आमचा विजय केलेला आहे, एक हाती सगळ्या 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 प्रकारचा वापर झाला. मी यथावकाश जर कोणी ह्याच्यावर प्रेस दिली तर मी अजून निश्चित बोलेन, परंतु मी हात जोडून माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना मी विनंती करणार आहे की ह्या तुम्ही वेळीच जर थांबवलं नाही तर हे सगळे कार्यकर्ते आपसात भिडतील, युती दुभंगली जाईल आणि त्याचा फायदा फक्त फायदा हा शिवसेना उबाठा गटाचाच होईल आणि तो भविष्यातला फायदा हा हे जे वैभव नाईक आता ज्या पद्धतीने राजकारण करतात त्यांचा होईल. आणि होता कामा नये ह्या दृष्टीने हे असेल, ही चपराक आहे, हे माझ्या माहितीप्रमाणे ह्याच्यातून चांगलं निष्पन्न अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.